नमस्कार, मी अजय इंगवले. सुट्टीतल्या कविता या कविता संग्रहातील पुढील कविता दिवस असेही आले. दिवस असेही आले, कवडी मोल आयुष्य बेची राख करून गेले. दिवस असेही आले, मुरदाड मनाच्या मनाची राख करून गेले. दिवस असेही आले, पडक्या घराच्या भिंतीमधून चिंब चिंब बरसून गेले. दिवस असेही आले, ओल्या हिरव्या माळावरून गवत करपून गेले. दिवस असेही आले, तुडुंब भरल्या नदीचे हृदय गहिवरून गेले. दिवस असेही आले, जगावं न जगावं जग अंधारून गेले, जग अंधारून गेले. धन्यवाद.